नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पीक विमा संबंधी अतिशय महत्त्वाची घोषणा केली आहे आणि त्यासंबंधीचीच सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर पीक विमा मिळवण्यासाठी अर्ज केला असेल आणि त्याचे लाभार्थी असाल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी फार महत्त्वाचा होणार आहे. जर तुमच्या खात्यावर पीक विमा जमा झाला असेल तर तो कशा पद्धतीने पाहायचा, त्याच्यासाठी कोणत्या वेबसाईटला जायचं, त्याच्यानंतर आपण कोणत्या स्टेप्स फॉलो करायच्या याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, पीक विमा पाहण्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला P M F Y B हे सर्च बॉक्समध्ये टाईप करावं लागेल आणि हे टाईप केल्यानंतर तुम्हाला जी पहिली वेबसाईट दिसेल P M F Y B dot G O V dot in या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला या वेबसाईटचा इंटरफेस दिसतो. आता या इंटरफेसमध्ये सगळ्यात आधी आपल्याला दिसते फार्मर कॉर्नर, त्याच्यानंतर आहे insurance premium calculator, application status आणि त्याच्यानंतर अजून तीन गोष्टी दिसतात. तर सगळ्यात आधी आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे ते आहे फार्मर कॉर्नर. आपल्याला जर विमाची रक्कम पाहायची असेल या फार्मर कॉर्नरला क्लिक करावं लागेल. फार्मर कॉर्नरला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस येतो. याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला दिसतात. पहिलं म्हणजे लॉग इन फॉर फार्मर आणि त्याच्यानंतर आहे गेस्ट फार्मर. तर हा जो पहिला ऑप्शन आहे लॉग इन फॉर फार्मर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर जो असतो तो टाईप करावा लागेल आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा कोड या बॉक्समध्ये टाईप करावा लागेल. तर सगळ्यात आधी आपण मोबाईल नंबर टाईप करू. आता मोबाईल नंबर टाईप केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला एक इंटरफेस दिसून येतो. आता या इंटरफेसमध्ये सुरुवातीला आपल्याला आपला आधार कार्ड नंबर टाईप करावा लागेल आणि त्याच्यानंतर कॅप्चा. आता या ठिकाणी आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे की तुमचा जो मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरसोबत मल्टिपल फार्मर I D हे लिंक आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला आधार कार्ड हा या ठिकाणी टाईप करावा लागेल. या सर्च बॉक्समध्ये आपल्याला आधार कार्ड एंटर करावं लागेल आणि त्याच्यानंतर कॅप्चा एंटर केला की आपल्याला आपला स्टेटस पाहता येईल. तर अशा पद्धतीने आपण आपला जो आधार कार्ड नंबर आहे हा या बॉक्समध्ये टाईप केल्यानंतर आणि त्याच्यानंतर कॅप्चा टाईप केल्यानंतर request for O T P याच्यावर आपल्याला क्लिक करावं लागेल आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरला एक रिक्वेस्ट जाईल. त्या ठिकाणी आपल्याला एक ओ टी पी आलेला असेल, तो ओ टी पी आपल्याला पुढे कामी येईल. आता मित्रांनो, अशा पद्धतीने ओ टी पी टाईप केल्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता सबमिट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसतो. आता या इंटरफेसमध्ये सुरुवातीला आपल्याला दिसते फार्मर डिटेल. ज्या शेतकऱ्याने पीक विमासाठी अर्ज केलेला आहे त्याची संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिसते आणि त्यानंतर कोणत्या वर्षासाठी अर्ज केलेला आहे आणि सीझन कोणता आहे, म्हणजे खरीप आहे का रब्बी आहे या संबंधीची माहिती दिसते. त्याच्यानंतर पॉलिसी नंबरच्या पुढे पीक विम्याची किती रक्कम आपल्याला भेटलेली आहे का पीक विमा भेटलेलाच नाही या संबंधीची माहिती सुद्धा मिळते. चला तर मग आपण ही पूर्ण डिटेल पाहूया. आता दोन हजार बावीसचा स्टेटस आपल्याला पाहायचा आहे. तर हा जो आपला इयर आहे या इयरच्या ऑप्शनमध्ये आपण दोन हजार बावीस टाईप करायचं. त्याच्यानंतर सीझन, सीझनमध्ये आपण जर खरीप हंगामासाठी पीक विम्याचा स्टेटस पाहणार असू तर खरीप या हंगामाला क्लिक करायचं. तर आपल्याला दिसते नो पॉलिसीज फाउंड, म्हणजे कोणत्याही प्रकारची पॉलिसी काढलेली नाहीये. आता त्याच्यानंतर आपण जर रब्बी हंगाम पाहिला तर रब्बी हंगामामध्ये आपल्याला नो पॉलिसी फाउंड दिसून येते, म्हणजे दोन हजार बावीसला कोणत्याही प्रकारची पॉलिसी काढण्यात आलेली नव्हती. आता त्याच्यानंतर आपण दोन हजार तेवीसचं स्टेटस पाहू. तर दोन हजार तेवीसला खरीप हंगामामध्ये आणि त्यासोबत रब्बी हंगामात कोणत्याही प्रकारची पॉलिसी काढण्यात आलेली नव्हती. आता त्याच्यानंतर आहे दोन हजार चोवीस. आता हा जो वर्ष आहे हा आहे दोन हजार चोवीस आणि हंगाम आहे खरीप. तर यामध्ये आपल्याला पॉलिसी नंबरच्या पुढे दिसून येते की टोटल क्लेम पेड या ठिकाणी शून्य आलेला आहे. याचा अर्थ कोणत्याही प्रकारचा पीक विमा दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात लाभार्थ्याला मिळालेला नाही. आणि त्याच्यानंतर जर आपण रब्बी हंगाम टाईप केलं तर रब्बी हंगामामध्ये आपल्याला दिसते की लाभार्थ्याने रब्बी हंगामामध्ये कोणत्याही प्रकारचा पीक विमा काढलेला नव्हता. आता राहिलं दोन हजार पंचवीस. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं पीक विमाचं स्टेटस चेक करू शकता. तुम्ही ज्या वर्षासाठी पीक विमा भरलेला आहे ते वर्ष चूज करायचं, त्या वर्षाची निवड करायची आणि त्याच्यासमोर सीझनमध्ये खरीपसाठी तुम्ही निवड केली होती का रब्बीसाठी केली होती याची निवड करायची. तुम्हाला तुमच्या पीक विम्याचं पूर्ण स्टेटस पाहायला मिळेल. तर आपल्याला दिसतं की दोन हजार पंचवीसच्या रब्बी हंगामामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा पीक विमा काढण्यात आलेला नव्हता. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामाच्या उदाहरणावरून आपण समजून घेऊ की हा जो पॉलिसी नंबर आहे या पॉलिसी नंबर समोर टोटल क्लेम पेड या ठिकाणी समजा शून्य आलं तर याचा अर्थ तुम्हाला सरकारकडून कोणतीही मदत मिळालेली नाही. आणि समजा याच्यासमोर आपल्याला जर रक्कम दिसत असेल तर याचा अर्थ तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा सुद्धा झालेला आहे. परंतु काही वेळेस काय होते की टोटल क्लेम पेड याच्या ठिकाणी आपल्याला अनक्लेम्ड दिसतो, अनक्लेम लिहिलेलं असते आणि त्याच्या पुढे रक्कम दिलेली असते. तर ज्यावेळेस अनक्लेम्ड म्हणून दिलेलं असेल आणि त्याच्यापुढे रक्कम असेल याचा अर्थ तुमचा पीक विमा हा मंजूर झालेला नाहीये, परंतु ज्यावेळेस तो मंजूर होईल त्यावेळेस तुमच्या अकाउंटमध्ये त्याच्या पुढे लिहिलेली रक्कम जमा होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपला पीक विम्याचा स्टेटस हा चेक करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, मी अपेक्षा करतो की पीक विमा स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचा, तुमचा पीक विमा मंजूर झालेला आहे का नाही, कोणत्या वर्षासाठी आणि कोणत्या सीझनसाठी तुम्ही पीक विम्याला अप्लाय केलं होतं, त्याचा स्टेटस काय आहे, या संबंधीची सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.